सातारा जिल्हाच नव्हे तर राज्य पातळीवरही चर्चेत असलेल्या सह्याद्री साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कारखाना कार्यक्षेत्रात घडामोडींनी प्रचंड वेग घेतला आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री व सह्याद्री साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब पाटील यांच्या विरोधात कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोज घोरपडे यांनी पॅनल उभारून दंड थोपटले आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर माजी मंत्री बाळासाहेब पाटील व आमदार मनोज घोरपडे सह्याद्री साखर कारखान्याच्या निवडणूक निमित्ताने पुन्हा एकदा आमने सामने उभे ठाकले आहेत. दोन्ही गटाकडून कारखाना कार्यक्षेत्रात जोरदार बांधणी सुरू आहे. वाठार किरोली गटात माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांना कालपर्यंत मानणारे व कारखान्याचे यापूर्वी संचालकपद भूषवलेल्या काही जणांनी विरोधी गटाबरोबर हातमिळवणी केली आहे. यामध्ये सह्याद्री साखर कारखान्याचे रहिमतपूर येथील माजी संचालक नंदकुमार माने पाटील, राष्ट्रवादीचे रहिमतपूर शहर प्रमुख विक्रमसिंह माने यांचा प्रामुख्याने समावेश आहे. तर तारगाव येथील माजी सरपंच सुनील मलवडकर यांच्यासह काही माजी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आमदार मनोज घोरपडे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. वाठार किरोली गटामध्ये माजी माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या गटाला या घडामोडीमुळे मोठा तडाखा बसणार असल्याची चर्चा कारखाना कार्यक्षेत्रातील गावोगावी सुरू आहे. मात्र रहिमतपूर येथील कारखान्याचे ज्येष्ठ सभासद जयवंतराव माने यांनी J.J. NEWSचे संपादक जयदीप जाधव यांच्याबरोबर बोलताना विरोधी गटाबरोबर हातमिळवणी केलेल्यांचा निवडणुकीवर काय परिणाम होईल याबाबत काय मत व्यक्त केले ते पाहूयात.
हां, नमस्कार.
नमस्कार.
मी सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचा ज्येष्ठ सभासद आहे. या सध्याच्या होऊ घातलेल्या इलेक्शनमध्ये श्री बाळासाहेब पाटलांच्या विरोधामध्ये काही असंतुष्ट लोक एकत्र येऊन त्यांनी पॅ पॅनल टाकलेला आहे.
नंदकुमार माने पाटील माजी संचालक, रहिमतपूर राष्ट्रवादीचे शहर प्रमुख म्हणून विक्रमसिंह माने आणि तारगावचे मलवडकर जे माजी सरपंच आहेत ह्यांच्या जाण्यानं मतावर किती परिणाम होईल ह्या निवडणुकीला?
हं, हं, हं. यांच्या मतानं आता आम्ही अजून इलेक्शन व्हायचं आहे, आम्ही लोक लोकांना रोज भेटतो, आला लक्षात.
हा, बर
त्यातून फक्त एकच तक्रार, आता ही तक्रार त्यांचं त्यांचं निरसनही आम्ही केलेलं आहे की एका वेळेला जर एका तारखेला हजार हजार एकर ऊसाची जर नोंद होत असेल तर तुम्हाला त्यांचा एकच की आमचा ऊस वेळेवर जात नाही.
बर
मग एक हजार ऊस एकर जर एका दिवशी लागला तर त्याला न्याय कसा देता येईल? ज्यांना प्रेम आहे सह्याद्रीचं तो वाळला तरी चालेल, पण मी दुसऱ्या कारखान्याची पायरी चढणार नाही.
हं.
ते लोक ऊस घालतात. आत्ता सुद्धा कारखाना चालू आहे.
बरोबर आहे.
ज्यांचं प्रेम आहे त्या लोकांनी, आणि प्रेम तर त्या नुसतं प्रेम नाही, आंधळं प्रेम नाही लोकांचं.
बरोबर.
की कारखान्यात गेल्यानंतर पंधरा दिवसात पेमेंट मिळतं, तीन तीन महिने कारखाने चालले, लोकांना पेमेंट नाही.
बरं.
जंडेश्वर कारखाना कुठला ह्याचा कारखाना, वेगवेगळे कारखाने, आणि काहीतरी सत्ता भाजपचे टने ह्यांच्या कारखान्यावर टनेचं किती वेळ कटिंग होतं हे लोकांनी आजमावलेलं आहे.
लीगल वेगवेगळे कारखाने असतात. हं.
तर म्हणजे आमच्या सहकारी सहकार कारखाना आहे तो आमचा कारखाना आहे, आमचा त्या चालकावर पूर्ण विश्वास आहे. आता तुम्ही काढलाच विषय तर म्हणजे आता कृष्णा आमच्या अगोदर किती झाला, दोन वर्ष मला वाटतं का तीन वर्ष अगोदर कारखाना झाला, आणि मग यशवंतरावने हा कारखाना सुरू केला.
सुरू केलं.
यशवंतरावच्या मार्गदर्शनाखाली पी डी पाटलांना सगळे नेते कराड तालुक्यातले एकत्र करून यशवंतराव म्हणले आता सगळ्याची इच्छा होणार नाही, सगळ्याचा कारखाना चालणार नाही, सगळे एकत्र या, मी योग्य माणूस देतो. त्याप्रमाणे त्यांनी पी डी पाटलांच्या हाती सूत्र दिली आणि हा कारखाना अस्तित्वात आला.
म्हणजे ह्यांचा किती जरी
यांचा इलेक्शनवर काहीही परिणाम होणार नाही. आला लक्षात? किती जरी जा मलवडकर जाओ किंवा वासुकाका जाओ किंवा नंदकुमार माने जाओ आणि संजू आप्पा जाओ, अगदी नंदू पाटलांच्या बरोबर बोलायचं असेल, कारखान्याशी संबंध आहे, सहकाराशी संबंध आहे, आणि तुम्हाला साधं कळू नये की आपल्या कारखान्याशी आपण जास्त आहे तिथं ऊस घालावा, हां, आणि तिथं ऊस न घातल्यामुळे त्यांना दुसऱ्या वेळेला संचालकपद देता आलं नाही त्यांना. आला लक्षात? हां, ते मूळ कारण असं.
अच्छा.
तो विक्रम माने हा आहे त्या नंदकुमार मानेचा जवळचा जवळचा चुल पुतण्या आहे म्हणा, आणि त्यामुळे त्याला मात्र संधी दे दिल्या गेल्या.
बरं.
आला लक्षात? त्याच्या बायकोला दिल्या, त्याला दिल्या राजकारणात.
बरं.
आला लक्षात?
ओके. धन्यवाद.
हां, धन्यवाद. चालेल.